पहलगामवर झालेला दुर्दैवी अतिरेकी हल्ला आम्ही भारतीय कदापि विसरणार नाही. आमच्या पर्यटक बांधवांच्या प्राणांचा बदला नक्कीच घेतला जाईल. आपल्या निशस्त्र बांधवांना गोळ्या घालणारे आणि त्यांना छुपी मदत करणारे लवकरच यमसदनी झाडले जातील. त्यासाठी आपली भारतीय सेना सक्षम आहे. अशा प्रसंगी देशबांधवांनी एकजुटीनं राहणं अपेक्षित असतं. अर्थात नेमका याच गोष्टींचा विसर आपल्या काही लोकांना पडला आहे. कोणत्या गोष्टीत राजकारण करावं यालाही काही नैतिकता असते. पण काही लोक एखाद्याच्या मरणावर सुद्धा आपली पोळी भाजत आहेत. मात्र त्यांनी हे लक्षात घ्यावं, तुम्ही कितीही चुकीची माहिती पसरवली तरी देशबांधवांना माहिती आहे की देशातील हिंदूंना वास्तविक संरक्षण कोणी दिलंय. इतिहासाची पानं उलटून बघा. अहो फार दूर नाही, एक दशकभरापूर्वीची परिस्थिती आठवा. काही वर्षांपूर्वी याच काश्मीरमध्ये आपल्या हिंदू पंडितांवर अनन्वित अत्याचार झाले. कोणी केले हे संपूर्ण जगाला माहिती आहे. अहो आपल्या हिंदू महिलांना सुद्धा सोडले नव्हते. आपले हिंदू बांधव किती दहशतीखाली जगत होते. तिथल्या जागांवर अप्रत्यक्षपणे काही विशिष्ट लोकांची मालकी होती. मग अचानक एक दिवस तीनशे सत्तर कलम केंद्र सरकारनं रद्द केले आणि काश्मीरच्या मातीनं मोकळा श्वास घेतला. हे कोणामुळे शक्य झालं? अर्थातच मोदी शहांच्या सक्षम नेतृत्वानं. आपल्या शेजारील बांगलादेशातील हिंदूंवर एकेकाळी किती अत्याचार व्हायचे हे आपण सर्वांनी पाहिले आहे. आपला सहिष्णू हिंदू बांधव तिथे रोज मारला जात असे. तिथल्या हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. आपला कुणी वाली नाही अशा विचारात हरवून त्यांचं जगणं नरकमय झालं होतं. अशा हतबल झालेल्या हिंदू बांधवात सुरक्षेची भावना निर्माण केली. त्यांच्या मनात एकोप्याची, बंधुत्वाची ज्योत पेटवली. कुणामुळं? अर्थातच मोदी शहांच्या कणखर नेतृत्वानं. जगातल्या प्रत्येक हिंदूला सुरक्षित वाटावं यासाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व. कारण कुठेतरी कट्टरतावादी लोकांनी भारताचा धसका घेतला. अशा अनेक घटना सांगता येतील जिथे स्पष्ट होते की पूर्वीचा हिंदू आणि आताचा हिंदू यामध्ये किती सुरक्षित आहे. केवळ एका घटनेमुळे जर देशाच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित होणार असतील तर याहून दुर्दैव ते कोणते? मुंबई बॉम्बस्फोट किंवा गुजरात दंगल आठवा. आपल्या हिंदू बांधवांना किती क्रूरपणे मारले होते. त्या अत्याचाराच्या कटू आठवणी आजही अंगावर काटा आणतात. त्यावेळी हिंदूंच्या हक्काचे रक्षण करणारे गाफील होते. त्यामुळे हिंदूंचे मनोबल खच्ची करणारे प्रसंग घडतच होते. पण आज परिस्थिती बदलून गेली आहे. आज जगाच्या दाही दिशा पादाक्रांत करायला हिंदू आघाडीवर आहे.